बापरे, काय झालं? कस तरी होतंय मला. आई गं. शिल्पा, हे शिल्पा, शिल्पा. बाई, पोरगी कधीच आवाज दिल्यावर घरात नसते. एखाद्या दिवशी माणूस मरून पडन तरी याचं लक्षात नाही यायचं. आई ग. आई ग.
आत्या, काय आवाज देत होत्या का मला? आत्या झोपल्या वाटते या. अशी का झोपल्या? हात कुठं आणि पाय कुठं? आत्या, अहो तुम्हाला काय पाहिजे ना? तुम्ही आवाज देत होत्या ना मला? अहो मेकअप करत होती मी. आत्या, अहो उठा ना. अहो मी चहा बनवलाय, तुमच्या आवडीचा चहा बनवलाय. अशा काय झोपल्या ह्या उताना तडक? पाय कुठं, हात कुठं? बाई बापरे. आत्या, आत्या उठा ना. आत्या गेले काय तुम्ही? आत्या, आत्या काय झालं तुम्हाला? बाई माझी सासू गेली. कोणतरी या इकडं, माझी सासू गेली. हो माय, गेली माझी सख्खी सासू गेली. अहो बाई, मी आता कोणाला सांगू? बाई पाणी मागता मागता गेली. हो बाई, माझी सासू गेली. हो बाई, बाई यांना कॉल करू काय? चांगली होती बाई म्हातारी, चांगली काम करत होती. कॉलच करते पहिली. Hello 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 hello, अहो तुम्हाला माझा आवाज येतोय का नाही?
हा हॅलो.
अहो अहो तुमची आई गेली ना हो.
काय सांगते?
हा ना बाई, सासू गेली हो, पाणी मागता मागता गेली हो. तिला वाचवायचं होतं मला. मी बसली मध्ये मेकअप करत, गेली बिचारी टपकून.
बरं बरं ठीक आहे, आलो, चल मी आलो.
लवकर या.
हो.
मामांना बोलवायला जावं लागेल. गेली बाई माझी सासू गेली. ओ my मामा, ओ मामा, अहो या ना पटकन घरी चला पटकन.
काय काय घरी आता
अहो सासू गेली हो.
गेली?
अहो सासू गेली ना माझी. अहो तुम्ही काय बोलू राहिले?
अरे जाऊ दे, गेली तर मला काम आहे. कुठे दिंडीत गेली का?
अहो माझी सासू गेली हो. अहो तुम्ही काय करू राहिले? चला ना घरी पटकन.
अरे एवढं दांड तासायचा होता मला.
अहो ते नंतर करा.
काय झालं मग?
अहो टपकली ना ती बाई.
म्हणजे माझी वहिनी
हा गेली वरती.
काय बोलती?
हा
यो देवा, अरे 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 अरे,
तुमची भाऊजाई गेली ना हो. आता तुम्हाला कोण खाऊ घालल? चला बरं पटकन, चला पटकन.
चल ये ये बापरे. वहिनी, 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 बाबा रे.
आता उठा ना. अहो बघा ना तुम्ही, तुमचं धीर आले बघा ना ते, त्यांना कोण आहे हो तुमच्याशिवाय?
वहिनी, वहिनी मला टायमवर जेवणला द्यायची, मला आंघोळीला पाणी उतरून द्यायची.
अहो माझ्या
सुनबाई, ती म्हण लावेल ना, गरज बोडी भाऊजाई आई समान असती. मला कधी आईची आठवण आणून दिली नाही ना वहिनी.
माझी सासू लय चांगली होती ना बाया. अहो ती जायची ना पार्लरला टुनू टुनू.
अहो सुनबाई, तुला राग येत असेल तिचावाला, पण ती आपल्या तुझ्या भल्यासाठीच बोलत होती बर का.
लय बोलायची, लय तोंड आहे असं तिचं, तोंड असं गप नाही, असं का मालकाचं असं तर खापराचं असं फुटून की गेलं असतं तिचं.
अरे मला लय लोक म्हणायचे, अरे तू वहिनी आहे का आई आहे? मी सांगायचो माई वहिनी बी आहे आई पण आहे. मी काय म्हणतो,
लय बोलायचे पण मला लय बोलायचे असे झूम नव्हतं असं तोंडाला.
वहिनी, आता मी कोणाला वहिनी म्हणू? मी काय त्याला फोन केला का तो नवऱ्याला?
केलं मी त्यांना, त्यांना सांगितलं, त्यांनी ते म्हणतील की इकडेच म्हणजे काही नसेल झालं तिला तर असं थोडं पण काय नसेल झालं.
अरे मोकळं मोकळं सांगितलं का? मोकळं सांग मेली म्हणून.
सांगितलं आता काय माहिती त्याच कधी येते आणि काय नाही.
अरे देवा रे. कोणी तो दिनकर भाऊला केला का फोन?
नाही नाही तुम्ही करा त्यांना.
अरे त्याला फोन नंबर का दिनकर भाऊला.
फोन आणते.
अरे वहिनी, वहिनी, अशी वहिनी होणार नाही रे देवा. दिनकरला फोन कर ना.
तुम्ही बोला ना मामा, त्यांच्यासोबत काय बोलू सांगा बरं मी.
अगं जे घडलं ते सांग ना.
हॅलो,
बाई, आई.
थांबा थांबा ना. हॅलो,
हा बोला ना.
हा काका, अहो ही माझी सासू गेली हो बाई, या ना तुम्ही इकडं,
अरे बापरे, बर बर, ठीक आहे ठीक आहे, येतो.
लवकर या.
कंपनीत नाही ना कुठे, घरीच आहे का दिनकर भाऊ?
हा, येऊ राहिले. हा बाई, माझी सासूने माझ्या साड्या चोरायची हो बाई.
येईल आता. ए,
ओ भाऊ, आता आले का तुम्ही? गेली ना माझी सासू.
अरे बापरे, काय झालं हो?
दिनकर भाऊ,
काय झालं? अरे बापरे,
अरे
तर बाई कसं काय झालं हो?
ले साड्या चोरायची हो ही माझ्या.
अरे बापरे,
अहो दागिने घे, ये घे, अजून नाही का ना माझं ताटातलं उचलून घ्यायची खायची, माहिती का? असली सासू होती हो बाई.
अरे बापरे, कसं काय अचानक झालं काही?
तिला आहे ना 2-3 वेळेस आहे ना, एक एक दोन दोन तास आहे ना नुसती बेशुद्ध पडायची. आणि आता आहे ना, आता तर खात्री झाली. ह्या बा श्वास एकदम थांबतून गेले.
हालन नाही पूर्ण गेली.
अरे बापरे,
दिनकर बाबा अशी वहिनी मला भेटणार नाही रे दिनकर.
जाऊ द्या आता, थोडं घ्या आता, थोडंसं सावरत घ्या. काय करता आता, जे तुमच्या नशिबात होते ते झालं, आता काय करता?
अरे मला कधी आईची आठवण आणून दिली रे. आई मरून 10 वर्ष झाले माझे. मला टायमावर जेवायला द्यायची, पाणी उतरून द्यायची. तू सुद्धा मला म्हणायचं, अरे तुझी आई आहे का कोणी?
चला बा.
मला आई समान माझी वहिनी होती.
अहो भाऊ, तुमचं लय नाव काढायचे हो. तो दिनकर लय चाटळ म्हणे, कुठं जाऊन काय काय करत राहतो म्हणे, तुला काय सांगू म्हणे.
एक मात्र खरं, कोणाच्या अंगी काही खोड्या असेल ना ती सुद्धा सांगायची, मला सुद्धा सांगायची. अहो तो दिनकर आहे ना जरा मला कधी कधी असा म्हणजे चावनट पण वाटतो म्हणायची, अशी बी
हो ना,
हा, तो त्याची
म्हणायची.
जाऊ द्या आता,
नजर लय घाण आहे म्हणे.
जाऊ दे, आता मेलो म्हणून मी सांगू राहिलो खरं. तो अंगी काय काय खोड्या आहे ना ती सुद्धा ती बारीक निरीक्षण करायची.
जाऊ द्या ते आता काय करता, पण आता माणूस इथं गेलाय त्याचं आता काय करायचं ते बघा.
बाई माझी सासू लय चांगली होती ग बाई.
म्हणजे सगळे रिपोर्ट मला बरोबर द्यायची ती. तो दिनकर कसा, अमका कसा, गावातला सरपंच कसा, बरोबर अभ्यास करायची. अशी हुशार वहिनी माझी.
जाऊ द्या आता, मेल्यानंतरच सगळं चालतं.
साऱ्या गावाच्या त्या बाईला खबरी, साऱ्या गावाच्या चौकशा करायची ती.
अहो पण आहे ना, माणूस जोपर्यंत जिवंत राहतो तोपर्यंत कोणी काही गुणगान गात नाही.
आणि मी कधी कधी ना तिला
माणूस मेल्यानंतर सगळं गुणगान गाते. आता जाऊ द्या आता, पण असं व्हायला नव्हतं लागत, पण आता काय करता हो?
अहो दिनकर भाऊ, तुमच्याबद्दल ते लय काय काय चावळायची, म्हणायची की हा दिनकर कोणाकडे जातो, पैसे मागतो, कर्ज बाजारी दिनकर त्याला पैसे नका देत जाऊ म्हणे.
हा, तिला धाक पडायचा कधी कधी, तू मला ललू बुवा असं.
हा हा, जाऊ द्या आता, काय करता शेवटी आता ते ज्याचा त्याचा धर्म असतो, स्वभाव असतो, त्याला आपण नाही बदलू शकत.
हा, अरे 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 देवा.
पण आता अशी आपल्याबद्दल का ती वाईट वाटत असेल, ती बोलत असेल.
नाही पण माई भाऊ ते मरायसारखी नव्हती ना राव. आज काय
मला बी तेच वाटतंय ना.
हा जवान बाई आहे ती.
35-40 वर्षाचं वय असल. हं.
आपल्याला आहे ना, आपल्याला काही आता असं वाटत नाही आता आपल्याबद्दल कोण काही चावतं काही नाही, जाऊ दे मरू द्या. पण आता असं जे झालंय ना ते आपल्याला पण खूप वाईट वाटतं हो.
हो, नाही नाही.
वाईट वाटून का आता माझ्या सासूला वाचवा तुम्ही. कुठून आणू मी एवढी चांगली सासू, एवढं मला खायला घालायची आणि माझी चोरून नाही घ्यायची सगळं सगळं.
आता कस
अहो तुम्हाला काय सांगू नाही, सगळं माझं चोरून घेतले माहितीये का?
ए जाऊ दे तू ते घरातले कुकुरी पान आता ते काही.
जाऊ दे आता, आता घरातल्या गोष्टी आहेत आता, प्रत्येकाच्या घरात चालू राहत आता सगळं आता आहे ना आपलं.
एक रुपया आहे का तुमच्याकडं रुपयाला?
रुपया खिशा बिशात बघावं लागेल, आहे का?
नाही आहे माझ्याकडे, आहे आहे बस.
आहे का?
हा.
लय चाट सासू ती ग बाई माझी.
हे बा आहे रुपया माझ्याकडं.
पाहुण्या रावळ्यांना फोन करून घ्या आता.
अरे आता तिचा नवरा आला पाहिजे ना भाऊ, तो कंपनीत कामाला गेला ना.
हा नवऱ्याचा पत्ता नाही.
केलाय का?
भाऊ परत परत फोन लाव, कुठपर्यंत आला पाय.
परत परत एकदा फोन करून बघा आता. आपण आता काय करणार आहे?
तुम्ही बोला मामा त्याच्यासोबत.
अरे त्याला म्हटलं होतं बरं आता काय असं घडेल माहित नाही ना, नाही तर मी ड्युटीवर जाऊन दिलं नसतं ना. बरं घरात माणूस आजेरी असतं, हे असतं, मग सावध राहतं. आता धडधागट.
माणसाला थोडंफार कळतं आता, असं काही व्हायला सारखं असं
हं.
एवढं कमवलं कुठं आता वरती निघलं का सांगा भाऊ, आता तुम्हीच
वाटतच नव्हतं.
ए थांब थांब थांब.
सांगा.
अरे कुठपर्यंत आला? आला का तू?
हा हा, येतोय ना, येतोय ना.
आ अरे ये रे लवकर.
येतोय येतोय.
आता एक काम कर, तू ये ना स्मशानभूमीमध्ये ये ना, ते काय म्हणतात फुलं, फुलं कळत का?
हम्म. हो हो हो.
सरणाचे लाकडं. तुम्हाला तरुण पिढीला काय सरणाचे फुलं, त्याला फुलं म्हणतात.
अहो पण अण्णा कसं काय झालं हो?
अरे झालं बाबा, ते नेहमी आता एक एक तास बेशुद्ध पडायची ना ती.
हा.
आणि असेच अरे आता आता 101% म्हणजे बाबा छाती सुद्धा शांत झाली, गेली म्हणजे गेली. तू स्मशानभूमीमध्ये अंत्यविधीची तयारी कर, मी आणि दिनकर भाऊ इथंच बसेले.
बरं ठीक आहे अण्णा, घेतो मी तयारी करायला.
हा तयारी कर. हा ठेव मग, ठेव ठेव ठेव, गाडी हळू चालव.
हो हो.
ठीक आहे ठीक आहे.
हो हो हो.
आता काही रुपयाने ते लावा ना पटकन पटकन जावं लागेल आपल्याला.
हा ना हा ना हा ना. हा. मी काय म्हणतो, तू ते विडाचा विडा आणू, विडा नाही तू बस, विडा आणा, पाण्याचा विडा आणा, आणा पटकन, पाण्यात पाण्यात विडा कर आणा रे दिनकर.
अहो मामा तुम्हाला काय सांगू, इतकी चाठळ बाई ना माझ्याबद्दल एवढी चावळायची, म्हणायची का काय असली सून आणली एवढी एवढी.
अरे गप ना आता, का तू तोंड फोडू? कुशलता आटळ म्हणते मा वहिनीला.
अहो लय चाठळपणा करायची, बरं झालं गेली एकदाची.
अ? अरे असं आहे का? अगं सुनबाई, या बाया माणसाच्या अंगी दुर्गुण बी राहत्या, काही गुण बी राहत्या. आपण ते दुर्गुण फेकून द्यायचे असत्या आणि गुण घ्यायचे असत्या.
अहो लय नाटकी सासू होती हो माझी.
ऐका, तुला आहे ना नुसते दुर्गुणच दिसत.
कोणाला सांगू, कोणा तोंडाकडे पाहू आता मी.
अरे काय एकच आणायचं असतं नागिनीचं पान बाबा. तर अरे, देतो हाताने आणलं दे.
दात खेरी बसली वाटत.
हा रुपयाला असे असं सरळ कर ग, सरळ कर. हा रुपया लाव कपाळाला. सरळ सरळ. अरे देवा,
अण्णा, काय झालं हो अण्णा?
अरे आला का तू? इकडे इकडे आता रे,
अहो आता आले का तुम्ही?
जागा दे त्याला बसायला रे.
बाई
ए आई, कस काय काय झालं ग तुला? उठ ना ग ए.
नाही ग.
बघा ना, अहो मी माझे पार्लर जायचं म्हणून आवरत होती आणि पाणी पाणी करत गेल्या. हो
कस काय झालं ग शिल्पा?
काय माहिती कसं झालं.
ए आई, उठ ना ग.
अरे तो बायकोने शेवटचं पाणी सुद्धा दिलं नाही रे. म्हणती पुन्हा पाय पाणी मागत होती, दिलं का पाणी वहिनीला?
मला काय माहिती येईल बाई लगेच वरती जाईल निघून मला सोडून.
असं आहे का?
घरातले काम एकने केले बाईनी, तशीच केली.
पाय दिनकर भाऊ, पाणी दिलं नाही रे हिला.
ए आई, उठ ना ग. आता माझे लाड कोण करल ग? मी तुझ्या लाडाचं पोरगा आहे ना ग. ए आई.
ओय, कोण मेलं इथं?
ए बाबू,
भूत!
ए बाबू, अरे काय झालं?
भूत काय भूत? अहो माय, माझ्या कपाळाला पैसे न बिशे न तोंडात पान, काय प्रकार आहे हा?
ए भूत नाही. ए वहिनी, वहिनी आली तू परत?
ए आई, उठ.
ए वहिनी,
काय झालं तुला?
आम्हाला वाटलं म्हणलो गेली बाई म्हणलो.
नाही, सासूबाई जिवंत आहे.
काय झालं तुला?
आम्हाला
मला कुठे घालायचं तुम्हाला?
कुठं?
वहिनी, अरे मी किती रडलो वहिनी. काय
आम्हाला
आनंद
झालत, काय झालत वहिनी?
काय कस तरी होत होत म्हणून झोप लागली होती मला.
बाबो, हिनं मला फोन केला आणि खरंच वहिनी मेलती ना तू.
अगं तिने फोन केला की आई गेली म्हणे.
तेव्हा ड्युटी सोडून आला.
अगं जितेपणी मला मारिती का, सगळं ऐकत होते मी. कामवाली गेली, पैसे देणारी गेली, काय भांडे घासणारी गेली, काम करून नाही गेली. मी गेली तरी तुला माझं काम सुचत होतं. मी गेली तरी
नको नको वहिनी, मारू नको आता. अरे तू देवाचे आभार मान ना, तू जिवंत मग.
का बरं?
अहो तुम्ही हलतच नव्हते, मला गेलो, मला वाटलं टप्पा दिल्या.
आम्हाला फोन करून बोलून घेतले म्हण, गेली सासू माझी म्हण.
अहो अशी सून जर असली तर जिवंतपणी सासू मरण ना घरामधली.
मला तर वाटतंय आई तुझा आहे ना दुसरा जन्म झालेला आहे.
आम्हाला वाटलं खरोखरच गेली म्हणलो, आता काय करणार आम्ही?
अरे काय आता जन्म बिन्म, सकाळी खाल्लं बिल्लं मी चांगलं, मला कस तरी होत होतं म्हणून झोपली मी. आणि हे काय
अरे कपाळाला लावायची सगळी तयारी.
लई नाटकी बाई.
अगं तू गेली म्हणून मग आम्ही.
बरं माझ्या नाकामध्ये कापसाचे बोळे नाही घातले.
नाही नाही, ते नाक आणि स्मशानभूमीमध्ये फुलं सुद्धा टाकली यांनी फोन करून.
ते टाकायचेच होते, ते टाकणच होती. हा आम्ही म्हटलं पटकन पटकन जाळू, कारण वास येतो ना पाण्याचा.
तू गाडीवाल्याला फोन कर, कॅन्सल झाली म्हणा.
बाई तुझे पाय दाखव इकडे, तुझे पाय पडते मी.
अहो मला काय माहिती तुम्ही जिवंत आहे, जिवंत असेल मी.
अंत्यविधी हे बोलू, अंत्यविधी कॅन्सल झाला म्हणा.
ठीक आहे, ठीक.
सगळ्या पाहुण्यांना फोन वगैरे करून झाला, आम्हाला बी बोलून घेतलं, सासू गेली म्हण.
अहो बाई त्या पाहुण्याला फोन करून सांग जिवंत मी सासू म्हणून, डोक्याला ताण.
हॅलो.
आमच्या डोक्याला ताण झालाय.
हे थांब.
अरे सागर, ऐक ना, ते अंत्यविधीचं आहे ना कॅन्सल झालेलं आहे. आईला फक्त चक्कर आलेली होती, एक दीड तासासाठी ती हे झालेली होती आणि त्यांनी ती आई उठली आहे, भेटायला ये.
नाही ठणठणीत आहे म्हणा, आणि भेटायला ये म्हणा,
आणि ते सगळे ना फुलं बिलं आहे ना ते सगळं कॅन्सल करून टाका.
आणि पैसे परत घेऊन या म्हणा, फुलाचे ते पैसे दिले ते.
हा हा हा, बाकीची सगळी प्रोसेस करून लवकर घरी ये तू.
हा पैसे परत आण म्हणा, पैसे फुलाचे पैसे.
हो, पैसे पण घेऊन ये. हा, फुलांचे.
राहू दे, काही दिवसात लागेलच.
हो.
ए हिचं तोंड आवर रे.
कशाला?
पागल आहे का ग तू?
अहो म्हणजे कोणाला
काही दिवसात लागल.
बरं बरं सागर, मी काय म्हणतो, तू घरी ये, सगळं प्रोसेस वगैरे करून घरी ये,
लागू शकते, यांनाच थोडी.
काय ठिकाण कोणाला बी लागल म्हणते,
आईला भेटायला ये. हा.
काही खरं नाही सगळं, म्हणजे यांना मारायचंच ठरवलंय वाटतं.
म्हणजे काय मरायच्या आधीच करणार तुला.
आता एवढा खर्च झालाय.
बघा ना, जिवंतपणे सरणावर नेऊन टेकवला मला.
त्यामुळे तो बायकोला मी लय शहाणी समजित होतो, पण ती चुकून बोलू राहिली.
अगं शिल्पा, माझी आई गेलो तुला आनंद होऊ राहिला.
अहो आनंद कुठला? अहो जिवंत झाल्यावर मी आनंद झाली, मी किती रडली विचारा ना यांना.
काही खरं नाही रे. आणि अण्णा, तुम्हाला कळत नाही का माणूस जितय का मरेले? तुमचे केस पांढरे झाले पार डोक्याचे.
अरे ही आली मळ्यात पाणी भरत होतो मी, यमाने कपडे ते पाणी भरत होतो मी, म्हणे चला गेली गेली. मी म्हणलं गेली चल दिंडीमध्ये, नाही म्हणे मेली म्हणे. मग मी आलो तर मला बी काय पाहिलं आणि मी सुद्धा ट्राय घेतली ना.
जरा आहे ना शहानिशा करत जाय, डॉक्टरांना बोलवत जाय, मग हे
हा,
त्यांनी लगेच असं हात टाकलं, मला काय माहिती जिवंत आहे.
करत जाय.
अगं माणसाला झोपेत झोपत नाही.
हे आता आनंद उत्सव आता आहे ना, मस्त पैकी आहे ना गोडधोड बनव हे.
काय ते काय काय हे काय माझं गोडधोड
हा, आता
यांनाच बनवायला
बनवायला?
नाही गोडधोड, अरे आनंद झाला ना वहिनी मला आता.
लावा, मी नाही करणार आता.
बनवायला लावा तुमच्या सुनाला.
नाही बड वय गोडधोड बनव आता.
मी नाही बनवणार, मी आता एवढी रडू रडू थकली, मी कशाला बनवते आता.
आणि इथून पुढे आहे ना जरा असं काही घडलं ना, पहिले डॉक्टरांना फोन करत जाय, शहानिशा करत जाय, मग गागाट करत जाय.
मग या अशा नाटकी होऊन पडल्या, यांचं किती नाटक अंगात.
जा तू ए ए तुझी ड्युटी सापडायला अगोदर हाफ डे करून आला का तू?
आता अख्ख्या गावात चर्चा झाली, सासू
ठीक आहे, चल.
हा,
गेली सासू गेली म्हणल्यानंतर आता गावात काय चर्चा होईल याचा
आई येऊ का मी?
अहो दिनकरराव, तुम्ही तर माझ्या याच्या नसा बघायचं चालू आहे का बंद आहे?
विचार केला का कोणी? आता
नाही नाही काय आहो
फटाफटा वाजू राहिल्या.
आम्ही आल्यानंतर आता इथं एवढं यांचा रडायचं हे चालू होतं, आम्हाला वाटलं खरंच काय गेली, आता एवढं झालं आता काय करणार आहे
ते बी लय रडले बरं का, आले इडत बसले आणि हा विडा त्यांनाच मी सांगितला होता, ते लगेच विडा घेऊन आले, नागिनीचा विडा तोंडात द्यायचा ना.
तुम्ही? द्या मला सांगितलं विडा घेऊन या, विडा आणला, कपाळाला रुपया लावला, सगळी तयारी केली होती, पुढची सगळी तयारी झाली होती.
बरं परत घेईल का आता हा इडा?
आता फक्त काडी लावायची होती.
अहो आता परत विडा गेला म्हणजे आता तुम्ही एवढं माणूस जिवंत झालं त्याचं तुम्ही सोडून आणि विड्याचं घेऊन
बाई तू तर मला जिथे
अगं
बसले. द्या फेकून तो, द्या फेकून तो विडा, जाऊ द्या मरू द्या, मरू द्या, जाऊ द्या.
केवढ्याला आणला होता? केवढ्याला आणला होता? केवढ्याचा होता?
तो केवढं जास्त ते विड्याचं काय घेऊन बसले तुम्ही?
अहो अण्णा तुम्ही
अरे येतील 10 एक रुपये परत घ्या.
10 रुपयाचं काय करता तुम्ही? एवढं सोन्यासारखं माणूस जिवंत झालंय आणि तुम्ही एक 10 रुपयाचं घेऊन बसले तुम्ही.
अहो
दाखवा, मी खाऊन घेते पान करून.
हा चालेल चालेल,
असे कलाकार माणसं घरात असल्यावर कसं जित्यापणी मरण यावं देवा, खरंच मला उचल. आणि याच्या दारापर्यंत माझी मावती येऊ नको देऊ. निघ, त्या बायकोला वय घरात जायला लाव.
पळ.
जावा शेतातले काम बघा आणि तुम्ही बघत जा पहिले माणसं मेले का नाही.
आम्ही
बरं बरं
ए,
आल्यानंतर बघितलं, पण आता काय आता आम्हाला
मी तेवढं पाणी मोटर
मी येऊ का
घरच्या
बंद करून
आई? येऊ मी?
माणसाने सगळं तयारी केली.
तो रुपया पा रुपया दिनकर रावसाचे जरा जा, भेटू परत आता. हा येऊ का वहिनी मग?
काय खरे द्या जा.
पाणी विणी म्हणजे मोटर बंद करून येतो लगेच. हा तिला गोडधोड बनायला लाव खरंच. आता मला लय आनंद झाला वहिनी. हे बाय नाही नाही अशी वहिनी मला कुठे भेटणार नाही ना, म्हणून म्हणतो मग.
हा तुम्हीच ते गोडधोड.
हा.
बया दुपारचं झोपायचं बी आता रात नाही राहिला. यांच्यामुळे झोप मोडली, एवढ्या जोराने ओरडत होते.